नमस्कार मित्रांनो, मी AKAllContentच्या तर्फे तुम्हाला सांगणार आहे एक अशी घटना जी तुमचं हृदय पिळवटून टाकेल. ही घटना साताऱ्यातील एका सैनिकाशी संबंधित आहे, ज्याच्या आयुष्यातील सर्वात आनंदाच्या क्षणी नियतीने एक हृदयद्रावक वळण घेतले. साताऱ्यातील एक सैनिक प्रमोद जाधव, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या देशासाठी नेहमीच तत्पर असलेला बहादूर जवान, अचानक आपल्या जीवनातील सर्वात मोठ्या आनंदाच्या क्षणी आपल्याला अलविदा म्हणावं लागलं. प्रमोदला त्या काळात पिता होण्याचा आनंद मिळणार होता. त्याच्या पत्नीने लहान बाळाला जन्म देण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल होत असताना प्रमोदने आठ दिवसाची सुट्टी घेतली होती, कारण त्याला आई नव्हती आणि त्याला पत्नीच्या डिलिव्हरीला साथ द्यायची होती, तिची काळजी घ्यायची होती आणि आपल्या तान्ह्या बाळाला पाहण्यासाठी त्याचे मन फक्त त्या क्षणाची प्रतीक्षा करत होते, जेव्हा तो आपल्या बाळाला हातात घेईल. पण नियतीला काही वेगळे ठरले होते. रस्त्यात जाताना प्रमोद जाधवचा अपघात झाला आणि त्याच्या प्राणाचा वारा थांबला. त्याच्या मृत्यूच्या काही तासानंतरच त्याच्या पत्नीने एका सुंदर मुलगी जन्माला आणली. एकीकडे घरात लक्ष्मीच्या आगमनाची आनंदाची लहर, तर दुसरीकडे घराचा चिराग निरंतर गेला. परंतु या कहाणीचा सर्वात काळीज कापणारा भाग म्हणजे प्रमोद जाधवच्या अंतिम संस्काराच्या वेळी घडलेले दृश्य. सैनिक सन्मानाने त्याची अंतिम यात्रा काढली जात होती. त्यावेळी त्याची पत्नी ॲम्ब्युलन्सने तेथे आणण्यात आली. ती चालू शकत नव्हती, म्हणून स्ट्रेचरवर घेऊन येण्यात आलं. ते दृश्य खरंच दगडाचंही हृदय फाडून टाकणारे होते. स्ट्रेचरवर झोपलेली पत्नी अजूनही प्रसवचा वेदना अनुभवत आपल्या आठ तासाच्या नवजात बाळ तिला देखील घेऊन, जिने अजूनही डोळेही नीट उघडले नव्हते, आपल्या पित्याला शेवटच्या वेळी बघत होती. पत्नीने स्ट्रेचरवरून हात पुढे करून आपल्या पतीला शेवटची श्रद्धांजली दिली. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्या क्षणाने सर्वांना भावनिक झटका दिला. प्रमोद जाधव गेल्याने फक्त त्याचे कुटुंब नाही, तर संपूर्ण सातारा शोककळा पसरली आहे. एक सैनिक जो देशाच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर होता, त्याच्या स्वतःच्या बाळाला पाहण्याच्या क्षणी जीवनाची जंग हारला. प्रमोद जाधवची ही कहाणी आपल्याला जीवनातील अनिश्चितता, प्रेम आणि शौर्य याचे खरे मूल्य दाखवते. जगात असेही क्षण येतात जे आपल्याला हृदयाला झकझोरून टाकतात. आनंद आणि दुःख इतके जवळून येतात की शब्दही अपुरे पडतात. मित्रांनो, आज आपण पाहिले की एक सैनिक जो देशासाठी नेहमी तयार असतो, आपल्या स्वतःच्या बाळाला पाहण्याच्या क्षणी नियतीने त्याला जगण्याची अंतिम वेळ संपवली.
पण त्याची शौर्यगाथा, त्याचे बलिदान आणि त्याचा प्रेमाचा संदेश आपल्या मनात सदैव जिवंत राहील. आपल्या सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सन्मान देणं हे आपले कर्तव्य आहे आणि त्यांची कहाणी आपल्याला जीवनातल्या प्रत्येक क्षणाची किंमत समजून घेण्यास शिकवते. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच भावनिक प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी एके ऑल कंटेंटला सबस्क्राईब करा. स्मरण ठेवा, प्रत्येक क्षण अनमोल आहे, प्रत्येक जीवन कथा अनमोल आहे.